वाराणसी उज्जैनच्या धर्तीवर आता पंढरपूरमध्ये कॉरिडॉरची निर्मिती होणार आहे. पंढरपूरवासियांसाठी महत्वाची बातमी आहे. वाराणसी उज्जैन सारख्या त्याच सारख्या शहरासारख्या धर्तीवर आता पंढरपूरमध्ये सुद्धा कॉरिडॉर होत आहे. पंढरपूर कॉरिडॉरचा प्रस्तावित नकाशा जाहीर झालाय आणि स्थानिकांना विश्वासात घेऊन या संदर्भातलं भूसंपादनाला सुरुवात होईल. बाधित मालमत्ताधारकांना अधिकाधिक मोबदला मिळणार आहे असं आश्वासित केलंय. वाराणसी उज्जैन या शहरांच्या धर्तीवर महाराष्ट्रामधल्या या तीर्थक्षेत्राचा आता पहिला कॉरिडॉर पंढरपूरमध्ये होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर सोलापूर जिल्हा प्रशासनानं सादर केलेल्या प्रस्तावित माहितीमध्ये हे सगळं समोर येत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर केंद्रबिंदू ठेवून दक्षिण आणि उत्तर दिशेला 100 मीटर भूसंपादन केलं जाणार आहे आणि या भूसंपादनामध्ये 163 निवासी मालमत्ता आणि 384 अनिवासी मालमत्ता या बाधित होणार आहेत. चंद्रभागा नदीमध्ये कायमस्वरूपी स्नानासाठी हरिद्वार धर्तीवर कालवा करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि जमीन संपादन पुनर्वसन कायदा 2013 प्रमाणे बाधित मालमत्ता धारकांना अधिकाधिक मोबदला दिला जाईल असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
हे आहे पंढरपूर. बाजूला वाहणारी ही चंद्रभागा नदी. हे महाद्वार आहे. त्याच्या सरळ रांगेनं पुढे गेलं की ही दर्शन मंडपाची इमारत, त्याच्या पुढे मुख्य विठ्ठल मंदिर आणि पश्चिम दरवाजाकडे पाठीमागे गेल्यावर हा श्रीकृष्ण मंदिर चौफाळ्याचा परिसर. आता या चौफाळ्यापासून ते महाद्वारापर्यंतच्या रस्त्याची रुंदी ही साधारण 40 फूट आहे. मात्र नवीन आराखड्यात हीच 40 फुटांची रुंदी साधारण 380 फुटांवर नेण्याचं नियोजन आहे, ज्याचा परिणाम म्हणून विठ्ठल मंदिराच्या दोन्ही बाजूंची घरं, दुकानं, काही मंदिरांचं संपादन करावं लागेल. या संपादनाला विरोध होतोय.